नमस्कार मंडळी, Sneha Memane व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. तर आता आम्ही चाललो आहे कुठेतरी, ते तुम्हाला सर्वांना आवडेल ते स्थान आणि नक्कीच बघा आमचा हा व्हिडिओ. तुम्ही कंटिन्यू राहा या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तर आम्ही निघालो आहोत श्री स्वामी समर्थ मठ, मोसरे, नवी मुंबई येथे स्वामींच्या दर्शनाला. हा व्हिडिओ आम्ही गुरुवारी शूट केलेला आहे आणि दर गुरुवारी आम्ही प्रयत्न करत असतो की ह्या मठाला जाऊन आम्ही भेट द्यावी, पण ह्या गुरुवारी आमचा योग जुळून आलेला आहे. हा जो परिसर बघत आहात तो पुष्पक नगर म्हणून ओळखला जातो. इथल्या सेक्टर 5 आणि 6 पासून हे मठ जवळ आहे. आम्ही मठाजवळ येऊन पोचलो आणि आरती सुरू झाली होती, तर सर्व भाविकांसोबत आम्ही ही आरतीचा लाभ घेतला. खूप सुंदर आणि प्रसन्न वातावरण आहे इथलं. थोड्याच वेळामध्ये तुळशी विवाह इथे संपन्न झाला.
थोडं थोडं टाक.
हे मठ मोसरे येथील प्रसिद्ध ठिकाण आहे आणि इथल्या शांत प्रसन्न वातावरणामुळे स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव होते. मला आणि आहोंना आम्ही प्रति अक्कलकोटलाच आलोय की काय असा नेहमी भास होतो. आज गुरुवार असल्यामुळे इथे भाविकांची खूप मोठ्या संख्येने गर्दी होती. येथे तुम्हाला खूप उत्तम व्यवस्थापना दिसून येते, जसं की महिला आणि पुरुषांच्या वेगवेगळ्या रांगा, गाड्या पार्किंगसाठी भव्य जागा, स्वच्छता, प्रसाधनाची सोय आणि भाविकांची कितीही संख्येने उपस्थिती असली तरी पण गर्दी होणार नाही याची दक्षता येथील व्यवस्थापनेतून दिसून येते. आणि स्वामींची मूर्ती खूपच लक्षवेधी आहे आणि मनाला शांती देणारी आहे. इथला आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता आणि आमची छोटीशी श्लोका सुद्धा खूप उत्साही होती स्वामींच्या दर्शनासाठी.
स्वामींचेही दर्शन आमचे खूप सुंदर झाले. तुम्ही बघू शकता गाभाऱ्यामध्ये भाविक एकदम निष्ठेने तिथे रांगेमध्ये उभे आहेत आणि आपली वेळ येण्याची वाट बघत आहेत. त्यानंतर आम्ही महाप्रसादाच्या रांगेमध्ये उभे राहिलो महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. दर गुरुवारी हा महाप्रसाद इथे आयोजिला जातो आणि जर आपल्याला स्वामी सेवा करायची असेल तर आपण तीही करू शकतो आणि आपल्याला काही दान करायचे असेल त्याचीही इथे सोय आहे. त्याच्यासाठी तुम्हाला तिथल्या कार्यकारी मंडळाशी संपर्क करावा लागेल.
पुरुषांसाठी खालच्या 3 लाईनी आहेत.
गाड्यांच्या पार्किंगसाठी केवढी मोठी जागा आहे तुम्ही बघू शकता आणि हेही बघू शकता की आज भाविकांची प्रचंड संख्येने गर्दी होती. आज खूप भाविक आले होते स्वामींच्या दर्शनासाठी. श्लोकालाही तिची एक न्यू फ्रेंड मिळाली होती, त्या दोघी खेळत होत्या. इथे दिवाळीच्या निमित्ताने किल्ला बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता, छोटासा किल्ला बनवलेला आहे. स्वामींच्या मूर्तीबरोबरच इथे श्री गणपती, मारुती, शिवलिंग आणि देवीचीही मूर्ती आहे. तसंच श्री छत्रपती महाराजांची भव्य अशी मूर्ती सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. दर्शन झाल्यानंतर आम्ही घरी येण्यासाठी निघालो. तर मंडळी, कसा वाटला माझा हा आजचा व्हिडिओ? जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर या मठाला जरूर भेट द्यायला इथे या, नक्कीच या. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. तोपर्यंत बाय बाय.